काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात नवीन पाच पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलं. काल हा समारंभ शिवाजीनगर पोलीस हेडक्वार्टर्स येथे दुपारी पार पडला. हे जे पाच पोलीस स्टेशनचं उद्घाटन करण्यात आलेलं, अ, नवीन अ, पोलीस स्टेशनचं उद्घाटन करण्यात आलं, त्यातलंच एक चंदननगर पोलीस स्टेशन हा सुद्धा एक होता. काल दुपारी जसंच तिथं उद्घाटन झालं तसंच चंदननगर च- चंदननगर भागातल्या साईनाथ नगरच्या आशापुरा ज्वेलर्सच्या इथं दरोडा पडला. तीन दरोडेखोर आले, त्यांनी अ, तोंडाला मास्क बांधलेले व त्यांनी आत येत दुकानदाराला, सोनाराला धमकवत दरोडा टाकण्याचा प्रयत्न कर- केला. सोनाराने त्यांना थोडासा प्रतिकार केला, आरडाओरडा केली. त्यानंतरही त्यांनी तिथून तीन ग्राम सोन्याचा वाळा घेऊन पोबारा केला, त्यांनी तिथून पळ काढला. आता चंदननगर पोलीस स्टेशननी या संदर्भात दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र दरोडेखोरांचे चंदननगर पोलीस स्टेशन कधी मुसका आवळणार हे बघायचं राहणार आहे. तुम्ही बघत राहा News Dotz. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.